श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण नेहमी पाहतो की सर्व देवांचे मंदिर आहे, सर्व देवांची पूजा देखील केली जाते, पण देवांचा राजा असूनही इंद्रदेवाची पूजा का होत नाही आणि इंद्रदेवाचे मंदिर पण कोठेही का दिसत नाही, याविषयी कथा आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पौराणिक कथेच्या अनुसार असे मानले जाते की इंद्र हे कोणा एक विशिष्ट देवाचे नाव नाही, तर जो कोणी स्वर्गलोकांच्या सिंहासनावर विराजमान होतो त्याला इंद्राची उपाधी दिली जाते. आतापर्यंत स्वर्गलोकमध्ये चौदा प्रकारे इंद्र होऊन गेले अशी माहिती पुराणात आढळते. असे मानले जाते की इंद्राला नेहमी आपले सिंहासन जाण्याची भीती लागून राहायची, म्हणून तो कोणा साधू पुरुषाला किंवा इतरत्र कोणालाही आपल्या वरचढ होऊन देत नव्हता. त्याकरता तो एकतर अप्सरांचे वेश धारण करून साधूंचे पदभ्रष्ट करत होता किंवा कोणा राजाचे विश्वमेघ चोरून घेत होता. पौराणिक कथेनुसार भारतीय भूमीवर एक गौतम ऋषी राहत होते. असे म्हटले जाते की हे ऋषी खूप विद्वान व योगी पुरुष होते. ते एका जंगलात आपल्या पत्नीसह राहत होते. त्यांच्या पत्नीचे नाव अहिल्या होते. अहिल्या सुंदर होण्याबरोबरच एक पतिव्रता स्त्री होती. एकदा इंद्र त्या जंगलातून जाताना त्याची नजर अहिल्यावर पडली. तिला पाहताच इंद्र तिच्याकडे मोहित झाला व काय करावे जेणेकरून ती आपली होईल याचा विचार करू लागला. एक दिवस गौतम ऋषी बाहेर निघून गेल्यानंतर इंद्राने गौतम ऋषींचा वेश धारण करून त्यांच्या कुटीमध्ये प्रवेश केला. अहिल्याला आश्चर्य वाटले की आज स्वामी एवढ्या लवकर कसे आले. तरी तिने काही प्रश्न न विचारता आपल्या स्वामींची सेवा सुरू केली. जेव्हा काही वेळाने खरंच गौतम ऋषी परत आले तेव्हा त्यांना अहिल्या दुसऱ्याच व्यक्तीसोबत दिसली. हे पाहून ते रागाने लाल झाले व हा दुसरा पुरुष कोणी नसून हा इंद्रच आहे हे त्यांनी आपल्या दैवी शक्तीने ओळखले.
त्यानंतर त्यांनी इंद्राला शाप दिला की ज्या योनीसाठी तू एवढा उतावीळ झाला त्या योनी तुझ्या शरीरावर येवोत, तसेच देवांचा राजा असूनही तुझी पूजा नसल्यासारखी होवो. हेच ते कारण आहे की इंद्राची कोणी पूजा करत नाही व ज्याची आपण पूजा करत नाही त्याचे मंदिर तरी कसे असणार. तसेच श्रीकृष्णाने सुद्धा सांगितले आहे की इंद्राचे पूजन केल्यापेक्षा गायीचे पूजन करा. काही जणांनी असे म्हटले की इंद्राची पूजा झाली नाही तर तो कोपेल, खूप जास्त पाऊस पडेल. तेव्हा श्रीकृष्ण असे म्हटले की अशा देवाची पूजा कशाला करायची ज्याची नेहमी अशी भीती लागून राहील. म्हणूनच इंद्राची कोणी पूजा करत नाही. तसेच इंद्राचे कोठे मंदिरही दिसत नाही. तर मित्रांनो, अशी आहे या मागील कथा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल आणि तुम्हाला यातून थोडे तरी ज्ञान प्राप्त झाले असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका, ज्याने आम्ही तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी सांगून तुमचे ज्ञान वाढवेल. तर मित्रांनो, धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.